तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर आता सकाळची देवपूजा, कामं वगैरे सगळं झालेले आहे, जेवणही झालेले आहेत. आता दुपारची वेळ झालेली आहे. आज दुपारूनच नाश व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आता उन्हाळा पण सुरू झालेला आहे, हळूहळू थंडी पण कमी व्हायली आणि आता उन्हाळा लागला की बघा माणूस कसं धुपत आहे जेवणाला, रोज रोज तेच तेच खावं वाटत नाही.
चला तर आहे आज मग नवीन काहीतरी खायला तयार करू.
तर हो चला ना, करूच ना नवीन. चला मग आमच्या सुनबाईचं म्हणणं आहे काय तर नवीन हलका फुलका ना दुपारच्या जेवणासाठी करू. तर चला तर मग आता आपण आज दुपारच्या जेवणासाठी हलकं फुलकं ह्या पावाज आम्ही काय करणार आहे, एक हे बाजरी, बाजरीची बाजरीचा खिचडा म्हणा, खिचडी म्हणा, हे बाजरीची खिचडी बनवणार आहे दुपारसाठी. तर ह्या पाहिजे रात्री एक वाटी बाजरी भिजू घातलेली आहे या वाटीनं, एक वाटी बाजरी भिजू घातलेली आहे रात्री. तुम्ही चार पाच घंटे पण भिजू घालू शकता, पण मी रात्रभर भिजू घातली. तर ह्या पाहिजे छान अशी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्याच्यासोबत हे का अर्धी वाटी मुगाची डाळ होती, पण भिजल्यामुळे एक वाटी झालेली याच वाटीनं. तर ही डाळ गावरान आहे, घरची डाळ आहे, विकतची नाही, केमिकलयुक्त नाही, घरची सालासहित डाळ होती. मी आता धुवून स्वच्छ केलेली. तर ही अर्धी वाटी डाळ पण भिजून समजा एक वाटी झाली. एक वाटी बाजरी आणि अर्धी वाटी डाळ ही धुवून स्वच्छ घेतलेली आहे. तर आपल्याला ह्याची छान अशी चटपटीत अशी खिचडी बनवायची दुपारच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी. तर पूर्ण तुम्हाला रेसिपी प्रमाणासहित अचूक प्रमाणात सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आता हे बाजरी धुवून घेतलेली आहे, डाळ पण धुवून घेतलेली आहे. तर आता हे कुकरला लावून घ्यायची. तर पहा एक वाटी बाजरी धुवून स्वच्छ करून कुकरमध्ये घातलेली. आता हे डाळ पण अर्धी वाटी धुवून स्वच्छ करून कुकरमध्ये घातलेली. तर आता काय करायचं, याला पाणी आपल्या मनावर टाकायचं, समजा जास्त कमी. पण पहा आता हे दीड वाटी बाजरी अर्धी एक वाटी आणि डाळ अर्धी वाटी, असं दीड वाटी झाली. तर त्यासाठी पहा ही एक वाटी, हे दोन वाट्या आणि हे पहा हे तीन वाट्या, तीन वाट्या झालेले आणि हे चार वाट्या आणि हे साडेचार वाट्या. तर आम्ही पाणी असं मोजून बिजून काही घेत नाही, आम्ही करतोच कधी पण दरवर्षी. पण आम्ही बाजरी काय करतो, थोडीशी भरडल्यासारखं करतो, भरडा भरडा करू आणि डायरेक्ट असं शिजवतो आणि लापशी टाईप करतो कधी पण. आज म्हणलं चला तुमच्याशी शेअर करावं, आज काय शिजवली नाही, ती भरडली नाही काय नाही, आज डायरेक्ट भिजू घातलेले. तर आता डाळ आणि बाजरी मिळून दीड वाटी झाली, तर याला आपण साडेचार वाट्या पाणी घातलेले. आता मी कधी मोजून मापून घेत नाही, पण आज पाहायचं आपल्याला कसं प्रमाण बरोबर होते का नाही. आणि तसं काय नाही, कमी जास्त झालं तरी काय नाही. तुम्ही खिचडा करताना थोडा घट्ट पातळ, तुम्ही आणखीन गरम पाणी करून वाढवून थोडेसे पातळ करू शकता, अशी घट्ट पण करू शकता, कशीही समजा आपल्या मनावर.
चला तर मग आता याला कुकर लावून घेऊ. कुकर कुकर लावायच्या आधी याच्यात एक मिरची टाकली कट करून आणि एक अर्धा चमचा हळद. आणि बाजरीसोबत डाळ कधी भिजू घालायची नाही, मग डाळ फक्त एक दोन तीन घंटे अगोदर भिजू घालायची, कारण डाळ लवकर शिजते, बाजरी लवकर शिजत नाही, म्हणून आम्ही डाळ सकाळी सकाळी भिजू घातली होती. चला आता कुकर याच्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता कुकर थंड होईपर्यंत याच्यासाठी काय काय, कुकर पण थंड झालेले, हा डाळ अशी मस्त शिजलेली आणि बाजरी पण मस्त शिजलेली अशी. चला आता आपण आता फोडणीसाठी काय काय साहित्य लागते बघू. तर बा फोडणीसाठी मोहरी लागणार आहे, जिरं लागणार आहे, पुन्हा हे थोडासा गरम मसाला लागणार आहे. तुम्ही घरी तयार केलेला मसाला वापरू शकता किंवा किचन किंग बिर्याणी मसाला छोट्या पुड्या भेटतात ना अशा, हे पण मसाला वापरू शकता. पुन्हा एक चमचा थोडंसं आपल्या चवीनुसार तिखट सपक लाल तिखट, थोडीशी हळद आणि फोडणीसाठी तेल. कोणी कोणी तुपाची पण फोडणी करते, तूप असेल तर तुपाची पण फोडणी करायची, आम्ही तेलाचीच फोडणी करणार आहे. आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं हिंग पण लागणार आहे. आणि भाज्यामध्ये म्हणाल तर एक दोन ते तीन चांगली गाजर कट करून घेतलेले, धुवून कोरडे करून कट करून घेतलेले, एक बटाटा पण धुवून कट करून घेतलेले, पुन्हा एक कांदा पण घेतलेला आहे कट करून, आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून, आणि एक शिमला मिरची छोटी ती पण कट करून घेतलेले, एक टोमॅटो पण कट करून घेतलेले, आणि वाटाणा किंवा मटार हे घरी शेंगा घेतले तर त्याचाच ओला आहे, तुम्ही विकतचा कुठलाही वापरू शकता, आणि भरपूर सारी कोथिंबीर. चला तर मग आता हे थंड झालेले आहे, आता फोडणीची सुरुवात करू. चला आता आता तेल गॅसवर ठेवू, गॅस पण चालू केलेले आहे. आता कढई छानपैकी गरम झालेली आहे, फोडणीसाठी तेल घालायचं. बाजरी पहा, बाजरी किती मस्त शिजलेली पहा, पहा छान अशी शिजलेली बाजरी पण. पहा तेल छानपैकी गरम झालेले, याच्यात थोडंसं जिरं घालायचं, जिरं पण छान फुललेले, थोडीशी मोहरी घाल, मोहरी पण छान फुललेले. कांदा घालायचा, कांदा छान असा परतून घ्यायचा. याच्यामध्ये दोन मिरच्या कट केलेल्या घालायच्या. आता याच्यामध्ये एक कट केलेला बटाटा घालायचा, लगेच गाजर पण टाकायचं, हे कट केलेली शिमला मिरची आणि हे ओला मटार छान असं मऊसूत परतून घ्यायचं.
याला चांगलं परतून घ्यायचं. याच्यावर थोडंसं एक मिनिटभर झाकण टाकून थोडीशी वाफ काढायची, म्हणजे मऊसूद होते फोडणी. पहा मस्त एक वाफ झालेली, आता छानपैकी फोडणी झालेली आहे. आता याच्यामध्ये कट केलेले टमाटर टाकायचं. हे पहा छान अशी फो फोडणी बसलेली मऊसूद. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची, एक अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडासा अर्धा चमचा गरम मसाला. आणि याच्यामध्ये फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि वरून पण थोडीशी घालायची. चला तर मग आता छानपैकी अशी फोडणी झालेली. आता याच्यामध्ये तर पहा मस्त झाली, त्याला वरून पाणी टाकलं नाही तर अशी झाली ना. आपल्याला याच्यापेक्षा पातळ पाहिजे असलं ना तर आम आपण आणखीन एक दीड वाटी गरम पाणी करून ह्याच्यात टाकू शकता. मी याच्यात गरम पाणी करून टाकणार आहे, आम्हाला थोडीशी पातळ हवे. तर पहा दीड वाटी बाजरी आणि मुगा डाळ होते तर त्याला साडेचार वाट्या मी तिप्पट पाणी टाकलं. तर पहा एकदम छान असं प्रमाण झालं अचूक. साडेचार वाट्या पाणी कुकरला लावलं तर पहा मस्त प्रमाण झाले, दुसरं पाणी लागलं नाही काय नाही. पण आपल्याला जर अजून आणखीन जास्त ही खिचडी पातळ पाहिजे असली तर थोडंसं पाणी गरम करून टाकायचं. आम्हाला थोडीशी पातळ पाहिजे म्हणून आम्ही वाटीभर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पहा किती मस्त झालेली. तर पहा यामध्ये आम्ही आणखी थोडंसं एक वाटी पाणी घेतलेले. पाणी असं थंड नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं. आपल्याला जर एकदम घट्ट आपल्या तांदळाच्या खिचडीसारखी पाहिजे असली तर तेवढंच पाणी बसवते, आणि थोडीशी जास्त पातळ पाहिजे असली तरी टाकायचं थोडंसं गरम. आता पाहिजे थोडंसं पाच मिनटं शिजू द्यायचे, आणखीन थोडंसं पाणी आटते. आता याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार, आणि याला एक पाच मिनटं छानपैकी अशी उकळी काढायची, शिजू द्यायचं. पहा मस्त अशी झालेली बाजरीची खिचडी म्हणा, खिचडा म्हणा, पहा किती छान असे शिजलेले आहे मस्तपैकी मटार, बटाटा, गाजर छान असे शिजले पहा. अशी थोडीशी पातळ आम्हाला वाटते म्हणून आम्ही एक वाटी पाणी टाकलेलं आहे गरम. तुम्हाला घट्ट पाहिजे असलं पाणी पण वरून टाकायची गरज नाही. आता याच्यात भरपूर सारी कोथिंबीर टाकायची.
एकदम बारीक गॅसवर आता ठेवलेले, छानपैकी शिजलेले. आता याला काय करायचं, एक वरून तडका मारायचा, तुपाचा मारा किंवा तेलाचा मारा, तेलाची फोडणी किंवा तुपाची. कोणी कोणी तुपात पण करते दाल खे बाजरी खिचडा, आम्ही तेलातच बनवली. आता काय आपण तडका टाकू, याच्यात फोडणी करून टाकायची. तर याच्यावर थोडीशी फोडणी करून टाकायची. पहा कशी रट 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 मस्त शिजायली. तर ह्या पाहिजे एक छोटी कढई ठेवलेली, याच्यात तेल पण गरम झालेले, तर त्याच्यात एक वाळ्या मिरचीचे तुकडे करून टाकायचे. गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आणि हे फोडणी पहा किती मस्त तडका बसलेला आहे असा. पहा मस्त अशी रट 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 छा छान शिजायली. पहा फोडणी पण छान बसलेली आहे, अशी मस्त वास यायला, सुगंध स्वाद. हे पहा आता दोनच मिनिट थोडीशी शिजू द्यायची आणि गॅस बंद करायचा. तर पहा मंडळी, चवीला असे एकदम भारी झालेले. पहा थोडेसे आम्ही पातळ राहू दिलेले, एकदम असे मस्त झालेले. आता गॅस बंद करू, शिजलेले. असा मस्त सुगंध असा वास यायलाय. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं थोडीशी बाजरीची खिचडी म्हणा खिचडा करून पहा आणि कशी वाटते चवीला तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा की माझ्या चॅनलचं नाव आहे आमची सह्याद्री या चॅनलला. तुम्ही जर माझ्या चॅनल लवकर सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला असेच आम्ही नवनवीन पद्धतीचे, गावरान पद्धतीचे, मातीच्या भांड्यातले, चुलीवरचे व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. चला तर मग तुम्हाला ही बाजरीची खिचडी थोडीशी मी खाऊन बघते चवीला कशी झाली ती. चला तर मंडळी, मग आपली बाजरीची खिचडी तयार झालेली आहे, तुम्हाला थोडीशी खाऊन दाखवते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आता खिचडी केली बाजरी तुम्ही खायची कशासोबत, तर काही नाही, आपले पापड कुठल्याही प्रकारचे लिंबूचं, आंब्याचं लोणचं तोंडी लावायचं आणि मस्त अशी चटपटीत खमंग झालेली आहे. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा. आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडला असेल बाजरीच्या खिचडीचा तर तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं माझ्या चॅनल आमची सह्याद्री या चॅनलला तर तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग तुम्हाला थोडंसं खाऊन दाखवते. एकदम अशी खमंग झालेली. चला तर मंडळी, मग पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम बाजरी.